माझी आई गावी गेली. आता आम्ही चौघंच होतो. माझे मिस्टर हॉलमध्ये झोपले होते. तसे ते कोणत्याही गोष्टीला घाबरत नसत. हॉलमध्ये टीव्ही बघतच ती झोपी जायचे. त्या दिवशीही रात्री अकरा बारा वाजेपर्यंत ते टीव्ही बघत होते. अचानक लाईट गेली. आधीच मला अंधाराची भीती, त्यात लाईट गेली. मी मोबाईलचा टॉर्च लावून झोपले. रात्री साधारण दीड ते दोन वाजले असतील. अचानक पैंजणाचा आवाज आला. पण मी दुर्लक्ष केलं, कारण कोणी ना कोणी जातच असतं, म्हणून मी झोपी गेले. सकाळी उठल्यावर माझे मिस्टर घाबरलेले दिसले. मी विचारलं, नक्की काय झालंय? ते म्हणाले, अगं रात्री पैंजणाचा आवाज आला. मी खिडकीतून बाहेर बघितलं, कोणीच दिसलं नाही. पण आपल्या दरवाजाजवळ कोणीतरी उभा असल्यासारखं वाटलं. मी धीर करून दरवाजा उघडला, पण समोर कोणीच नव्हतं आणि आवाजही गायब झाला होता. दिवसभर काही घडलं नाही, पण रात्री परत ते घरी आले आणि जेवण करून लवकरच झोपले. आज मात्र ते किचनमध्येच झोपले होते आणि मी, बहीण आणि पिल्लू आत. रात्री पुन्हा दीड वाजता तोच पैंजणाचा आवाज, पण आज खूप मोठ्याने. त्यांनी लगेच लाईट लावली आणि बाहेर जाऊन बसले. तेवढ्यात हसल्याचा आवाज आला. ते घाबरून उठले, आत आले आणि दरवाजा लावून घेतला. मी म्हणाले, कशाला बाहेर जायचं, आज दोन अमावस्या आहे. तेवढ्यात सिद्धी उठली आणि म्हणाली, दीदे, दाजी, काय इतक्या रात्री उठला आहात? झोपा की. असं बोलून ती परत झोपी गेली. आम्ही थोडा वेळ विचार केला आणि तिला म्हटलं, झोप, आता काही नाही. स्वामींच्या फोटोपुढे रात्री अडीच वाजता पणती लावून त्यांची उपासना केली, तर मनाला थोडी शांती भेटली आणि आम्ही झोपी गेलो. सकाळी सकाळीही स्वामींची उपासना केली आणि ते कामावर गेले. आज मात्र पिल्लू सारखं रडत होता, म्हणून त्यांना लवकरच बोलावलं. ते आल्यावर तो खुश झाला. ते येताना आईस्क्रीम घेऊन आले होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हास्य होतं. बघता बघता रात्र झाली. आम्ही जेवणाआधी स्वामींची उपासना केली आणि जेवण करून झोपलो. आज मात्र माझे मिस्टरही थेट बेडरूममध्येच झोपले. रात्री पुन्हा तोच पैंजणाचा आवाज, पण आज पिल्लू पण खूप रडत होता. तेवढ्यात खिडकीत कोणीतरी उभं असल्याचं जाणवलं. आम्ही दोघेही घाबरलो आणि आता हात काचेवर पडत होता. मी थरथरत विचारलं, कोण आहे?
कोण असेल खिडकीच्या बाहेर? बघूया पुढच्या भागात. तरी आमचा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला विसरू नका.